प्रार्थना म्हणजे काय? फक्त आपल्या आत्म्याच्या भुकेचे सादरीकरण नाही, आपल्या गोंधळाचे आणि गरजांचे सादरीकरण आणि आपल्या शत्रू सैतान याच्याविरुद्ध देवाच्या मदतीची आपल्याला गरज आहे. देवाचे निवडलेले लोक म्हणून आपल्याला आपल्या गरजांचे स्वरूप आणि प्रार्थनेला प्रवृत्त करणारे हेतू समजून घेणे आवश्यक आहे. आपल्याला हे लक्षात ठेवण्याची गरज आहे की आपण गरजू आहोत आणि आपल्या गरजा स्वर्गीय भांडारातून पूर्ण केल्या पाहिजेत. प्रार्थना ही जीवनाच्या रक्षणासाठी, प्रत्येक शक्ती आणि क्षमतांच्या रक्षणासाठी केली पाहिजे, जेणेकरून आपण आपल्या निर्मात्याची सर्वोच्च सेवा करू शकू. ती ऐहिक गरजांसाठी आणि आशीर्वादांसाठी अर्पण केली पाहिजे. ख्रिस्तांच्या आपल्या शिष्यांना दिलेल्या प्रार्थनेत रोजच्या भाकरीची विनंती केली आहे. तुमच्या स्वर्गीय पित्याला माहीत आहे की तुम्हाला या सर्व गोष्टींची गरज आहे. तारणहार म्हणाला, जर तुम्ही वाईट असूनही तुमच्या मुलांना चांगल्या देणग्या कशा द्यायच्या हे तुम्हाला कळते, तर तुमचा स्वर्गीय पिता त्याच्याकडे मागणाऱ्यांना किती चांगल्या गोष्टी देईल. आपल्या गरजेची जाणीव आपल्याला मनापासून प्रार्थना करण्यास उद्युक्त करते आणि आपला पिता आपल्या विनंत्यांमुळे प्रेरित होतो.
तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर Christ for You channel subscribe, share, like आणि कमेंट्स करायला विसरू नका.